हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण चिलापी माशांचे रस्सा आणि फ्राय बनवणार आहोत. त्यासाठी आपण एक किलो मासे घेतलेले आहे स्वच्छ धुवून. त्यासाठी आपण चार कांदे कट करून घेतलेले आहेत, अर्धी वाटी खोबरं, कोथिंबीर, दोन वेलची, आलं लसूण पेस्ट, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, हळद आणि मीठ. आपण चिलापी माशांचा रस्सा बनवण्यासाठी आपण त्यातले फिश काढून घेणार आहोत. आपण हे मुंडके, शेपटाकडचा भाग हे रशासाठी काढून घेणार आहोत. आपण एवढ्याचा रस्सा बनवणार आहोत आणि एवढे फ्राय करणार आहोत. आपण रश्याच्या भाजीसाठी वाटण वाटून घेणार आहोत. त्यासाठी त आपण लोखंडी तवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये दोन वेलची, खोबरं ते टाकून घेणार आहोत. त्यासाठी थोडंसं तेल टाकून घेणार आहोत. खोबरं पटकन भाजतं तेल टाकल्यामुळं. आता आपलं खोबरं भाजून झालेलं आहे, आपण ते काढून घेऊया एका प्लेटमध्ये. तर आपण हे चार कांदे कट करून घेतलेले ते भाजून घेणार आहोत. आपला कांदा भाजून होत आहे तोपर्यंत आपण फ्रायवाले माशांना मॅरिनेशन करून घेणार आहोत. आपण मासे फ्राय करणार आहोत, त्याच्यासाठी आपण हे फ्रायचे मासे असे उभे पीसेसमध्ये कट करून घेतलेले आहेत. आपण त्याच्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, मीठ, लिंबू, हळद आणि काश्मीरी रेड चिली मिरची पावडर. आपण आता मासे मॅरिनेशन करून घेऊया. आपण आता हे मासे घेतलेले आहे, त्याच्यामध्ये आपण एक छोटा चमचा अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहोत, रेड मिरची पावडर घेणार आहोत, कांदा लसूण मसाला एक चमचा घेणार आहोत, आलं लसूण पेस्ट घेणार आहे दोन चमचे. आपण हे अर्ध लिंबू घेतलेलं आहे ते पिळून घेणार आहोत, त्याच्यामध्ये घेणार आहोत. हे सर्व माशांना चोळून घेणार आहोत आपण.
माशांना मॅरिनेशन करून घेतलेलं आहे. आपण हे मासे एक तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवून देणार आहोत मॅरिनेशनसाठी. आता आपला कांदा पचवून झालेला आहे. आपण आता गॅस बंद करून घेऊया आणि वाटण वाटून घेऊया. आता आपण खोबरं बारीक करून घेतलेले आहे, त्याच्यामध्येच आपण हा कांदा पण टाकून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर ना कांदा मिक्सरच्या जारमध्ये भरून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत आणि वाटण परत आपण मिक्सरला लावून बारीक करून आपण एक प्लेट घेतलेली आहे. आपण मासे फ्राय करण्यासाठी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, तीन चमचे रवा घेतलेला आहे, बारीक घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, कांदा लसूण मसाला, काश्मीरी रेड मिरची पावडर थोडी, नॉर्मल अशी हळद मिक्स करून घेणार आहोत. करून घेतलेले मासे आहे कोट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने सर्व मासे आपण याच्यामध्ये कोट करून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये मासे फ्राय करून घेणार आहोत. आपण हे स्लो गॅसवरती सर्व मासे असे कडक फ्राय करून घेणार आहोत. आता आपण हे मासे काढून घेणार आहोत. आता आपण चिलापी माशाची रस्सा भाजी करण्यासाठी आपण तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट टाकून घेणार आहोत. आपण आम्ही खोबरं आणि कांद्याचं वाटण केलं होतं, त्याच्यातलं आपण त्याचं जे वाटण केलं होतं त्याचे तीन चमचे वाटण टाकून घेणार आहोत.
त्याच्यामध्ये आपण गरम मसाला एक चमचा, छोटा अर्धा चमचा हळद, कांदा लसूण मसाला दोन चमचे, चवीनुसार एक चमचा मीठ. तेल सुटलेलं आहे छान. त्याच्यासाठी आपण तेल पाणी ओतून घेणार आहोत त्याच्यामध्ये थोडंसं. आपण आपल्याला हवं तेवढं पाणी ओतून घेऊ त्याच्यामध्ये. त्याच्यावरती कोथिंबीर टाकून घेणार आहोत आपण. आपण रशाला उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये मासे सोडणार आहोत. आता आपल्या रशाला उकळी आलेली आहे, आपण त्याच्यामध्ये पीस घालून घेणार आहोत. झाकण ठेवून पाच मिनिट ते मासे शिजवून घेणार आहोत. आता आपण झाकण काढून घेऊया. आता आपल्या माशाच्या भाजीला छान उकळी आलेली आहे, मिक्स करून घेऊया. आता आपली माशाची भाजी तयार झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. फिशथाळी तयार झालेली आहे.